नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता पी एम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान योजना, तर या दोन्ही योजनाबद्दल आणि विशेष म्हणजे या दोन्ही योजनांचे पुढील हप्ता जाहीर झाले आहेत. आता शेतकरी मित्रांनो बघा, पी एम किसानचा वीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा हे सातवा हप्ता कधी जमा होणार, कशा पद्धतीने तपासायचा, पात्र काय, बँकेत पैसे कसे येणार, सगळं काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी एक महत्त्वाची अपडेट सांगणार आहे जे अनेकाला माहीत नाही. आता शेतकरी मित्रांनो बघा, सर्वात पहिले आता शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले तुम्हाला नीट ऐकायचं आहे, कारण की छोटासाच व्हिडिओ होणार आहे, दोनच मिनिटाचा होणार आहे. दोनच मिनिट तुम्ही आपल्या या व्हिडिओसाठी द्यायचे आहे, तरच तुम्हाला कळेल की कशा प्रकारे कोणत्या तारखेला पी एम किसान योजनाचे पैसे त्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे, कशा पद्धतीने जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या. आता बघा बघा पी एम किसानचा योजनाचा आता वीसवा हप्ता. आता बघा पी एम किसान योजना म्हणजेच आता बघा देशातील सर्वात मोठी शेतकऱ्याची कल्याण योजना. आता या योजनांतर्गत केंद्र सरकार दरवर्षी सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा करते. दोन हजार रुपये असे तीन हप्त्यामध्ये हे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे पैसे जमा करण्यात येतात. आता बघा, आता या योजनाचा वीसवा हप्ता हे जाहीर झाला आहे. आता हे हप्ता पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी आपल्याला असे प्रश्न सुद्धा विचारत होते की दादा आता आपल्याला वीसवा हप्ता कोणत्या तारखेला, तुम्ही तारीख सांगा. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता हे वीसवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता मी तुम्हाला तारीख सुद्धा सांगणार आहे, पण कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे ती यादी कशा प्रकारे बघायची आहे त्याआधी तुम्हाला ही व्हिडिओ पूर्ण बघल्या तरच तुम्हाला कळणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, हे आता या योजनाचा वीसवा हप्ता हे जाहीर झाला आहे आणि हे हप्ता पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, केंद्र सरकारकडून जिल्हा जिल्ह्यानुसार यादी बँकांना पाठवण्यात आलेली आहे. आता बघा, जे काय सरकारकडून आता जिल्ह्या जिल्ह्यानुसार सरकारला ही बँकेकडून ही यादीसुद्धा पाठवण्यात आलेली आहे. पण लक्षात ठेवा, ई के वाय सी नसणे पूर्ण केले तर हप्ता अडकू शकतो. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही ई के वाय सी पूर्ण केली नसेल तर तुमचा हे हप्ता अडकू शकतो. तसेच खातं आधारशी जोडलेले पाहिजे आणि ॲक्टिवेट असलेले बँक खात्याचे असायला हवं. आता बघा, जर तुमचं आधार कार्डसुद्धा बँकेला लिंक नसेल आणि ॲक्टिवेट नसेल तरीसुद्धा तुमचा हे पैसे अडकू शकतात. त्याआधी शेतकरी मित्रांनो सर्वात लवकर तुम्हाला जे काही तुमचे बँक आधार लिंक आहे ते करून घ्या व ई के वाय सी करून घ्या. तसेच शेतकरी मित्रांनो बघा, यादीत तुमचे नाव आहे का ते पाहण्यासाठी आपण तिच्यावर ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्सवर किंवा I बटनवर आपण त्याचे व्हिडिओ देऊन जातो. तुम्ही तिच्यावर क्लिक करून तुम्ही तुमच्या यादीत नाव कशा प्रकारे बघू शकता.
बघू शकता, ते व्हिडिओ बघून तुम्ही बघू शकता. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता बेनिफिट, आता सर्वात पहिले आपण नमो शेतकरी महासन्मानित योजना ही महाराष्ट्र शासनाची राज्यस्तरीय योजना आहे. या योजनात राज्य सरकारने पी एम किसान योजनाला पुराका अशी दोन हजार रुपयाची अतिरिक्त मदत करते. आता या योजनाचा सातवा हप्ता वीस जुलैपासून खात्यात जमा होणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, बघा या योजनाचा सातवा हप्ता म्हणजे की आता नमोचा हप्ता आहे वीस जुलैपासून खात्यात जमा होणार आहे. नमो योजना हप्ता त्यांच्यात मिळते जे पी एम किसान योजनाच्या लाभार्थी आहे. आता बघा, ज्या लाभार्थ्यांना हे नमोचा हप्ता, ज्या लाभार्थ्यांना जे पी एम किसानच्या ला योजनाचे लाभार्थी आहे त्यांनाच हे नमो योजनाचा सुद्धा दोन हजार रुपये त्यांच्या बँक अकाउंटवर जमा होतात. आता शेतकरी मित्रांनो बघा, राज्यातील सुमारे एक पॉईंट पंधरा कोटी शेतकरी या योजनाचा लाभ घेत आहे. जर तुमचं नाव पी एम किसान योजनात असेल तर तुम्हाला स्वतःहून अर्ज न करता या योजनाचा समाविष्ट होतात. आता बघा, जर तुम्ही पी एम किसानचे लाभार्थी असेल तर तुमच्या नमोचा सुद्धा ॲटोमॅटिक तुम्हाला अर्ज करायची सुद्धा गरज नाही, तुमच्या बँक अकाउंटवर ॲटोमॅटिक नमोचे सुद्धा पैसे जमा होतात. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता नमोचा हप्ता हे देखील थेट बँक खात्यात हे जमा होते, पण खाता आधारशी लिंक असावं लागते आणि पी एम किसान योजनातील के वाय सी पूर्ण असावी लागते. बघा शेतकरी मित्रांनो, एवढे तुमचं काम असेल तर तुमच्या बँक अकाउंटवर नक्कीच तुमच्या बँक अकाउंटवर नमोचे आणि पी एम किसानचे हे पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्याच्या नावावर आता बघा जे काय पात्रता शेतकरी आहे त्यांना आता हे वीसवा हप्ता मिळणार आहे, त्यांची पात्रता का आहे बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्याच्या नावावर हे सात बारा उतारा असावा आणि फक्त शेती करणे शेतकरी पात्र सरकारी कर्मचारी किंवा इन्कम टॅक्स भरणारा अपात्र ठरण्यात येणार आहे. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, आधार कार्ड व बँक खाते आवश्यकता आहे व तसेच आवश्यकता कागदपत्र बघा, आधार कार्ड, सातबारा उतारा, bank passbook, mobile number, E K Y C यादी कशी तपासायची, पी एम किसान पोर्टलवर जा, बेनिफिट लिस्ट किंवा स्टेटसवर क्लिक करा, तुमचे आधार किंवा मोबाईल क्रमांक टाका, तुमचं नाव, हप्ता जमा झाला की नाही यांची माहिती दिसेल. शेतकरी मित्रांनो, ऑलरेडी आपण तुमचं यादीत नाव कशा प्रकारे बघायचे ऑलरेडी आपण तिच्या व्हिडिओ बनवलेले आहे, तर लवकरात लवकर तुम्ही ते व्हिडिओ बघून घ्या. आता शेतकरी मित्रांनो बघा, हे दोन्ही योजनामधून पात्र शेतकऱ्याला एकूण चार हजार रुपये मिळणार आहे. आता दोन हजार रुपये पी एम किसान योजनातील आणि दोन हजार रुपये नमो शेतकरी योजनांना. बघा आता पण जर तुमच्या बँक खातं बंद असेल, आधार लिंक नसेल किंवा ई के वाय सी पूर्ण नसेल तर तुमचे पैसे अडकू शकतात. तसेच एकच मोबाईल नंबरवर अनेक खाती जोडलेली असतील तरी अडचण येतो. आता बघा शेतकरी मित्रांनो, एकाच मोबाईल नंबरवर अनेक बँक अकाउंट जोडून असतील तर तुम्हाला अनेक अडचणीसुद्धा येऊ शकतात. आता बघा, काही जिल्ह्यामध्ये बँकेकडून एस एम एस येण्याचा उशीर होतो, त्यामुळे स्वतः खातं तपासा किंवा पी एम किसान पोर्टलवर स्टेटस चेक करा.
शेतकरी मित्रांनो बघा, जर तुमच्या काही प्रॉब्लेममुळं काही येत असेल तर तुम्हाला स्वतः जाऊन बँकेत जाऊन तुम्हाला बँक अकाउंट हे चेंज म्हणजेच की बँक बॅलन्स चेक करायचं आहे. शेतकरी बांधवांनो बघा, हे दोन्ही योजनाचा लाभ घ्या, पण योग्य कार कागदपत्र, पूर्ण माहिती आणि वेळेवर अपडेट मिळवा गरज आहे. कारण की बघा, तुम्ही हे व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, कमेंट्स आणि शेअर करा आणि अजून अशाच योजनाच्या माहिती व अपडेटसाठी मराठी योजना म्हणजेच की आपल्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एक नवीन योजनासह, तोपर्यंत जय जवान जय किसान.